नमस्कार.
शेमल पाठी ये तर येशील इथे.
आज वसई विरार शहर महानगरपालिकेच्या इलेक्शनसाठी फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस होता आणि आजच्या दिवशी भारतीय जनता पार्टीचे देखील उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहेत.
इथे येईल म्हणजे चेहरा तरी येईल, तिकडे कट होणार.
आता आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे काही उमेदवार आणि महेश सरवणजी हे पण आहेत. आपला काय सांगत ते ऐकूया. महेशजी, तुम्ही आता कोणत्या विभागातून फॉर्म भरलेला आहे?
मी प्रभाग तेवीस ब नागरिकांचा मागास प्रवर्ग या विभागातून भरला.
तुम्ही काय सांगता, कोणते विषय आणि कोणतं पुढचं विजन घेऊन तुम्ही ह्या मैदानात उतरलेले आहात?
नाही, विषय गेल्या पस्तीस वर्षापासून जो इकडे विकास झाला नाही, जो व्हायला पाहिजे होता, ऍक्च्युअली जो सर्वसामान्य लोकांसाठी व्हायला पाहिजे होता, तो झालेला नाहीये. हा, बिल्डरांचा विकास झाला, ठेकेदारांचा विकास झाला, त्याच्यामुळे जो नागरिकांचा विकास व्हायला पाहिजे होता, सर्वसामान्य लोकांसाठी विकास व्हायला, तो झालेला नाही. त्या मुद्द्यावर आम्ही मतं मागणार आहोत.
तुम्हाला काय वाटते, आता लोकसभा आणि विधानसभा ही जिंकल्यानंतर तुम्हाला ह्या इलेक्शनमध्ये देखील विजय मिळेल असं तुम्हाला वाटते की काही शंका आहे?
दोनशे टक्के आम्हाला विजय मिळेल, कारण गेल्या वर्षभरात आमचे आमदार निवडून आल्यानंतर त्यांनी विकासाची सुरुवात केली आहे. कारण पस्तीस वर्षाचा रखडलेल्या विकासाला लगेच एका वर्षात होणार नाही, पण त्यांनी काही गोष्टी आहेत त्या सुरू केलेल्या आहेत, चांगल्या गोष्टी सुरू केल्या आहेत, पॉझिटिव्ह गोष्टी सुरू केल्या आहेत. त्याच्यामुळे लोकांना माहिती आहे, जनता सब जानती आहे आणि सगळी जनता आमच्या सोबत आहे.
आता तुमचे विरोधक म्हणजे बहुजन विकास आघाडीवाले बोलतायत की गेल्या वर्षभरात जी रस्त्याची हालत आहे, आता जर का हे जिंकले तर अजून पाच वर्ष तुम्हाला अशाच रस्त्यातून जावं लागेल, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
हे बोलणारे जे विरोधक आहेत ना, ते गेली पंधरा वर्ष महानगरपालिकेची सत्ता भोगली आहे त्यांनी, बरोबर? हेच नगरसेवक होते. मग त्यांनी मला एका प्रश्नाचं उत्तर द्यावं, जे महापालिकेच्या पॅचवर्क झाले असतील किंवा रस्त्यावर खर्च झाला असेल त्याचं त्यांनी पंधरा वर्षाचं ऑडिट करावं ना. मग जर तेव्हा रस्ते चांगले होते, मग रस्त्याच्या कामावर पैसे का एवढे खर्च झाले? रस्ते तुमच्या काळात चांगले होते असं तुमचं म्हणणं आहे का? मग त्यावेळेला एवढे पैसे का खर्च झाले? रस्ता हा दरवर्षी पाऊस पडला खराब होतो, ठेकेदार यांचेच होते, त्याच्यामुळे त्या ठेकेदारांचा चौकशी झाली पाहिजे, त्याचं ऑडिट झालं पाहिजे, अशी माझी मागणी आहे.
आता तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की बहुजन विकास आघाडीतून आलेल्या लोक उमेदवारांना इथून तिकीट मिळालं असं काही तुमच्याच पार्टीचे काही लोक बोलतायत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, बहुजन विकास आघाडीमधून आलेल्या सर्वांना तिकीट दिलेलं नाहीये. जे सक्षम आहेत, जे निवडून येऊ शकतील अशांना पारखून तिकीट दिलेलं आहे. बाकी जुन्या कार्यकर्त्यांना पण दिलेलं आहे.
आजच तुमचे चाळीस वर्षाचे कार्यकर्ते आणि मार्गदर्शक शेखर धुरी यांनी देखील बहुजन विकास आघाडीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि फॉर्म देखील भरलेला आहे. तुम्ही काय ह्याबद्दल काय बोलता?
मी त्यांना शुभेच्छा देतो आणि दोन तीन दिवसापूर्वी मी कुठेतरी युट्यूबवर एक क्लिप बघितली इथल्या नेत्यांची. ते बोलले की आता आमच्याकडून गेलेले जे पट्टा टाकून घेतले आहेत त्यांचे निवडणुकीनंतर काय हाल होईल. तर माझी असं हे आहे की म्हणजे प्रार्थना आहे की आमच्या दादांची तसे हाल नाही झाले पाहिजेत, कारण त्यांनी आता त्यांचा पट्टा टाकला,
भारतीय जनता पार्टीचा.
त्यांनी त्यांचा पट्टा टाकलाय, तर बिचारे दादांचा आमच्या तसा हाल व्हायला नाही पाहिजे, अशी मला प्रामाणिकपणे हे आहे.
आपल्या सोबत नंदूभाई पवार देखील आहेत, ते काय सांगत आहेत? साहेब, तुम्ही काय सांगता इलेक्शन बद्दल?
हा, नमस्कार, मी नंदकिशोर पवार, मी उमेदवाराचा प्रतिनिधी आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे आमचे महेश सरवणकर येथील मंडल अध्यक्ष आहेत आणि स्नेहाताई दुबे या आमच्या येथील संघर्ष कन्या आणि आमदार आहेत. त्यांचं वर्षभराचं काम पाहता त्यांनी जो कामाचा प्रभाव जो केलेला आहे त्यामुळे एक भाजपामध्ये पूर्ण उत्साहाचं वातावरण आहे. आणि असे कार्य आमच्याकडे एवढे एकेका ठिकाणी पंचवीस पंचवीस कार्यकर्ते उमेदवार होते. एवढा मोठा पक्ष झालेला आहे, एका वर्षामध्ये एवढा मोठा बदल झालेला आहे. पक्षामध्ये उमेदवार असून सुद्धा तेवढेच आम्ही डमी पण भरलेले आहेत. त्यामुळे आम्हाला तरी मी नवघर माणिकपूरच्या या भागाबद्दल सांगेन की बाराच्या बारा कॅन्डिडेट शंभर टक्के निवडून येतील आणि चांगल्या मताने निवडून येतील अशा पद्धतीची तयारी आमची झालेली आहे.
अं, तुमच्या मिसेसला देखील इथून भारतीय जनता पार्टीतून तिकीट मिळालेलं आहे, तुमचं काय म्हणणं आहे?
बस या लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला. आपले मंडळ अध्यक्ष महेश सरवणकर, आपले आमदार स्नेहाताई दुबे, या लोकांनी आमच्यावर जे विश्वास ठेवला आहे, एवढं सांगेन की हा विश्वास जो आहे त्याला मोडणार नाही, शंभर टक्के. बस.
मॅडम, तुम्ही देखील उमेदवार आहात, तुम्ही काय सांगता?
तर मी भाजपाबद्दल म्हणजे मोदी सरांशी प्रेरित होऊनच मी भाजपा जॉईन केलेली आणि आता आपले मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र देवाभाऊ त्यांचं काम बघता आणि आपण आपल्या संघर्ष कन्या, आपल्या आमदार, लाडक्या आमदार स्नेहाताई दुबे पंडित ह्यांना आता मी फॉलो करत आहे आणि त्यांना त्यांनी आता मला अपॉर्च्युनिटी दिली आहे आणि ती मी सक्सेस करून दाखवणार. त्याच्यामुळे सव्वीस अ मधून मी लढते आणि ती मी विजयी होऊन दाखवणार.
तर आपण ऐकलं, ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा जे उमेदवार आहेत त्यांचं म्हणणं एकच आहे की आम्ही भारतीय जनता पार्टीची सत्ता येण्यासाठी नवघर माणिकपूर मधून आम्ही सर्वचे सर्व उमेदवार जिंकणार आहोत, कारण आम्ही वर्षभरात जे काम केलेलं आहे आणि गेल्या पस्तीस वर्षामध्ये जनतेचे जे हाल झाले ते दूर करण्यासाठी आम्ही सक्षम इथे आहोत. आणि तुम्ही सोळा तारखेला बघाल की भारतीय जनता पार्टीचाच महापौर बसलेला असेल. वसई लाईव्ह न्यूज साठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.
चोवीस कोण?